सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय, आज सकाळचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असाल की ज्याच्यामध्ये मुंबई पोलीस, रायगड पोलीसबद्दल सर्व इन्फॉर्मेशन, म्हणजे कालपर्यंतची जेवढी अपडेट होती ती सर्व तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचवलेली होती. मग त्याच्यामध्ये महिलांची कधी चालू होणार किंवा किती तारखेनंतर होणार, हॉल तिकीट कधी येणार, मुंबई पोलीसची अपडेट कशी आहे, कोणती ग्राउंड आता तयार करण्यात आलेली आहेत, अशा पद्धतीनं सर्व इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवलेली होती. त्याचबरोबर खूप महत्त्वाचा विषय आत्ताचा तो म्हणजे जे काही विषय आहे की जो काही कटऑफचा विषय होता, त्या कटऑफचा विषय तुमच्यापर्यंत मी सकाळीच पोहोचवलेला आहे. त्याच्यामध्ये कास्ट वाईज मेल फिमेल यांचं किती लागेल कट ऑफ, त्यानंतर पॅरलल रिझर्वेशन जे आहे त्याचंसुद्धा किती लागेल कट ऑफ, हे पण तुमच्यापर्यंत आज सकाळच्या व्हिडिओमध्ये पोहोचवलेले आहे. ज्यांनी बघायला नसेल तर 100% या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्याच्यावरती लाईन आहेत कट ऑफची, तर कट ऑफला क्लिक करा आणि तुम्ही जाऊन व्हिडिओ बघू शकताय. सर्व इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये दिलेली आहे. आज सकाळच्या व्हिडिओनंतर काल परवापासून जेव्हा वर्ध्याचा कट ऑफ आला, सोलापूरचा पण आला आहे, त्यासोबत वर्ध्याचा सुद्धा आला कट ऑफ, म्हणजे मैदानीचा कट ऑफ आला आहे, जे ह्याच्या लेखीसाठी 1000 प्रमाणात सिलेक्ट झालेत त्याचा कट ऑफ आलेला आहे. त्या कट ऑफनंतर मला विद्यार्थी भेटले, पालक पण भेटले आणि विचारले की सर SEBC आणि EWSचा विषय काय, की त्या मुलांना 26 मार्क कसे काय. इथून मागं जर तुम्ही MPSCचं बघितला, MPSCमध्ये क्लास 3 क्लास 4 किंवा जे काही आता इकडे ह्याचं आहेत सरळ सेवेचं सुद्धा मार्क ज्यावेळी ऑनलाईनचा विषय अगोदर व्हायचा होता त्यावेळीचं सांगतोय, ऑफलाईन परीक्षा व्हायच्या त्यावेळीचं सांगतोय. तुम्ही जर विचार करायला गेला EWS आणि ह्याच्यामध्ये ओपनच्या ह्याच्यामध्ये कट ऑफमध्ये 2, 4, 6, 8 लय तर एवढा फरक असायचा. हा फरक काय आहे बघा, तुम्ही इकडं वर्ध्याला तुम्ही जर बघायला गेला तर SEBC आणि EWSला 26 मार्क आहेत आणि ओपनचा विषय आहे, मेलचा विषय सांगतोय, त्याच्यामध्ये ओपन 42 मार्कांचा काहीतरी कट ऑफ लागलेला आहे. अशा पद्धतीने एवढी तफावत का? मग काही मुलांच्या डोक्यांमध्ये पडायला लागले किडे. काही विद्यार्थी मला भेटले, सर मी SEBC बसनं आहे, मी EWS बसमध्ये आहे, तर मला निवांत राहायचं, मला काही टेन्शन नाही, आमचं काय 26 आणि 27 आणि 28 मिनिट लागते. ह्याच्यावरून मला समजून आलं की बाबा एखादा चुकीचा विषय, एखादा चुकीचा घटक एखादे विद्यार्थी कशा पद्धतीने हाताळतात किंवा एखादे पालक कशा पद्धतीने डोक्यात घेतात आणि ते कसे आळशे बनतात, ह्याचं उत्तम उदाहरण तुम्हाला मी आता सांगणार आहे. सो आजचा विषय अशा पद्धतीने आहे की SEBC आणि EWSचा कट ऑफ वर्ध्याला 26 लागला म्हणजे सगळीकडे 26 लागेल का, किंवा ह्याला कारणं काय, हे जे कट ऑफ एवढा कमी लागला, ज्यावेळी कम्पॅरिझन केलं ओपनचं आणि EWS आणि SEBCचं, तर एवढा कमी कसं काय लागला?
एवढा कमी कसा लागला याच्यावरती आज आपला व्हिडिओ असणार आहे. सुरुवातीला एक विनंती करतोय कळकळीची, खूप सारे महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत मी पोहोचवतोय. आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करायचं आहे, त्यासोबत या व्हिडिओला सुद्धा लाईक करायचं आहे. तुम्ही जर बघायला गेला तर महाराष्ट्रामधले मधल्या पिरियडमध्ये ज्यावेळी पोलीस भरती निघाली, ही पोलीस भरती अचानक भरती निघाल्यामुळं सगळ्याच विद्यार्थ्यांकडे डॉक्युमेंटची कमतरता ही पहिल्यापासूनच होती. अचानकच भरती निघाली, कारण की विधानसभा लोकसभेचं इलेक्शन होतं, त्याच्यानंतर आचारसंहिता त्याच्या अगोदर पण होती, त्यामुळे भरती काढतील नाही काढतील असं विद्यार्थ्यांच्या डोक्यात पण विषय नव्हता. त्यामुळे एक मुलांमध्ये एक वातावरण होतं वेगळं किंवा भरती ही पावसाळ्यानंतर चालू होईल किंवा नोव्हेंबर डिसेंबरला भरती होऊ शकते, अशा पद्धतीनं विषय. त्यानंतर आचारसंहितेच्या अगोदर भरती आचारसंहितेच्या पिरियडमध्येच भरती काढलेली होती आणि त्याच पिरियडमध्ये जर बघायला गेलं तर ही भरती निघाल्यामुळं सगळ्या मुलांची पळापळ झाली, धावपळ झाली. अशा पद्धतीनं हे जे विषय होते ते खूप महत्त्वाचे विषय होते. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये मराठा जे आरक्षणाचे मुद्दे आहेत ते मराठा आरक्षणाचा विषय 2014 नंतर, त्याच्या आधी पण गाजलेलेच होते, पण फ्रंटला आले 2014 नंतर जास्तच गाजायला लागलेत. 58 मोर्चे, मूक मोर्चे निघाले, मोठमोठ्या उपस्थितीने लाखो करोडोंच्या कोटींच्या संख्येने मराठे रस्त्यावर आले, दोन दोन समाज भिडायला लागलेत एकमेकांसोबत. आता जसं की बघायला गेलं तर मराठा समाज आणि जे काही OBC समाज आहे यांच्या दोघांच्या मध्ये द्वंद्वयुद्ध असलेलं दिसून येतं. प्रत्येकानं आपापला नेता तयार केलेला आहे. नेते मंडळी असतील, इकडं मराठ्याकडून बघायला गेलं तर मनोज जरांगे पाटील असतील, इकडं OBCकडे बघायला गेलं तर छगन भुजबळ असतील, त्याचबरोबर आता ते हाके कोणतरी आहेत ते पण असतील. तर ह्यांच्यामध्ये जे युद्ध चाललं आहे ह्याच्यामुळं त्या त्या समाजातल्या मुलांचं नुकसान होतंय असं मला वाटतं. हे त्यांच्या समाजासाठी चाललेल्या गोष्टी आहेत. पण जर बघायला गेलं आपण तर 50%च्या पुढचं जे आरक्षण आहे ते मेन म्हणजे बिहारला जर तुम्ही बघितलं तर बिहारला ते आरक्षण कॅन्सल झालेलं आहे. त्याचबरोबर मी कुठला राजकीय व्यक्ती नाही आहे, पण जे काही आता घडलेलं आहे ते रिसेंटली तुम्हाला सांगतोय. सगळ्यांचं चांगलं व्हायला पाहिजे असं माझं मत आहे. ते आता सरकारचा विषय आहे, कोर्टाचा विषय आहे, संविधानिक विषय आहे, त्याचा माझा काही संबंध नाही आहे, फक्त सांगतोय विषय अशा पद्धतीनं आहेत. 2019ला जर बघायला गेलं तर 2019ला SEBCचं आरक्षण मान्य झालं, 13% आरक्षण दिलं गेलं. त्यावेळी ते आरक्षण पुढे जाऊन काही राजकीय नेत्यांमुळे असेल किंवा काही घडामोडींमुळे असेल ते आरक्षण कॅन्सल झालं. पण त्यावेळीची जी MPSCची स्पर्धा परीक्षा होती, सरळ सेवेची जी स्पर्धा परीक्षा होती त्यावेळी ते मान्य होतं. त्यावेळी सरळ सेवेचा जो विषय होता त्या सरळ सेवेच्या विद्यार्थ्यांना त्यावेळी जॉईनिंग दिली गेली. पण MPSCची जी भरती होती त्यावेळीची 2019ची, त्यावेळेच्या मुलांना जवळजवळ 250 ते 300 350 मुलं होती. 2019च्या मुलांची टांगती तलवार लागलेली होती. ती टांगती तलवार 2023च्या एंडिंगला त्यांना जॉईनिंग भेटलं कोर्टाचा निकाल आल्यानंतर. म्हणजे एखाद्या समाजाचा किंवा एखाद्या घटकाचा किंवा एखाद्या विषयाचा ह्या मुलांना एवढ्या मोठ्या प्रमाणात फटका बसू शकतो याचं उत्तम उदाहरण. कारण 2019ला ती MPSCची मुलं होती, 300-350 मुलं, त्याच्यामध्ये वर्ग 3 वर्ग 2चे पण काही जण होते.
विषय अशा पद्धतीने 300-350 मुलांना 2023च्या एंडला बघायला गेलं 19, 20, 21, 22, 23 म्हणजे जवळजवळ 5 वर्ष लागली त्या मुलांना जॉईनिंग व्हायला. तर 5 वर्ष म्हणजे आणि 2-4 वर्ष केली असती तर त्यांची पदोन्नती तिथं झाली असती, पदोन्नती मिळाली असती. पण त्या मुलांना 5 वर्ष लेट भेटली. एखाद्या मुलग्याला 25व्या वर्षी तो ड्युटी जॉब मिळाला असेल, नियुक्ती मिळाली असेल, तर 25 + 5 30व्या वर्षी त्यांना नियुक्ती भेटली, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे एवढा फटका एखाद्या जे काही घटना चालू आहेत आत्ता त्याच्यावरती ह्या मुलांना सुद्धा बसू शकतो, हे मला सांगायचं आहे. तर एकंदरीत त्यावेळी बघायला गेलं तर लोकसभेची आचारसंहिता पण लागलेली होती ज्यावेळी फॉर्म सुटले त्यावेळी, त्यामुळं त्यातच EWSचं जे आरक्षण होतं ते कॅन्सल झालं मराठा समाजाला आणि तदनंतर त्यांना SEBCचं आरक्षण दिलं 10%. मग 10% आरक्षणासाठी मुलं जवळजवळ SEBCतली सॉरी EWSमधली जवळजवळ 30 ते 40% मुलं त्यातनं बाहेर पडली आणि तहसीलदारकडे जाऊन त्या दाखल्यासाठी विनवणी मागणी करायला लागली. त्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं सगळी डॉक्युमेंटची पूर्तता करावी लागते. त्याच पद्धतीनं त्याच पिरियडमध्ये आचारसंहितेच्या सगळ्याच ड्युट्या तहसील ऑफिसमध्ये सगळ्यांनाच ड्युट्या लागलेल्या होत्या निवडणुकीच्या, जे काही याद्या वगैरे बनवणं असतील वगैरे वगैरे सगळा विषय. तर तहसीलदार पण तिथून ते खाली वर्ग 4पर्यंत सगळे अधिकारी टोटली ह्याच्यामध्ये बिझी होते, टोटली बिझी होते. मग काही ठिकाणी तहसीलदारला मी सुद्धा विनंती करायला गेलो होतो ह्या मुलांसाठी, तर त्यांनी डायरेक्टली बोर्ड लावला होता की ज्यांचे दाखल्यांचे प्रकरण आहेत ते दुपारी 3 नंतरच चालू होतील. मग त्याच्यामध्ये एक दिवस तहसीलदार येणार, एक दिवस तहसीलदार येणार नाही, कधी डायरेक्टली तिकडनं ड्युटीवरनं ऑन ड्युटीवरनं ते घरी जायचे. अशा पद्धतीने त्यांना पण त्यांची कामं असतात. त्या पद्धतीनं हे आरक्षणाच्या पिरियडमध्ये ह्या गोष्टी आल्या, म्हणून EWSमधनं जवळजवळ 30 ते 40% मुलं बाहेर पडली. त्यामुळे EWSमधलं कॉम्पिटिशन कमी झाली. तदनंतर इकडं मुलांना ते काही SEBC दाखले होते ते शेवटच्या दिवसापर्यंत मिळाले नाहीत. मग परत आणि 15 दिवस वाढ दिली गेली. मग काही मुलांना त्याच्यामध्ये मिळाले, काही मुलांना आचारसंहिता आणि इलेक्शनच्या पिरियडमुळं त्या मुलांना मिळाले नाहीत. पुण्याला जर तुम्ही बघायला गेलं तर पुण्याला खूप सारे आंदोलन झाले होते. पुण्याच्या आंदोलनामध्ये जी काही मुलं अजून जर बघायला गेलं तर अजूनसुद्धा ती बिचारी मुलं हार मानून रडत बसलेली दिसून येतात. एकदम वेगळा विषय होता. त्याच्यामध्ये 4 दिवसांना एजबार झालेली मुलं असतील, 10 दिवसांनी एजबार झालेली मुलं असतील, अजूनसुद्धा त्या मुलांच्या डोळ्यामध्ये पाणी आहे. त्या मुलांच्या डोळ्यामध्ये पाणी म्हणण्यापेक्षा त्या मुलांच्या आईबाबांच्या डोळ्यामध्ये पाणी अजूनसुद्धा मला दिसतं, कारण की ती एक वेगळीच कंडिशन होती. अक्षरशः व्हिडिओमधनं मी बघितलं पण एवढं वाईट वाटलं त्या मुलांबद्दल की बघायला नको. मग सरकारनं परत त्या मुलांना आशेवरती पाणी ठेवलं आणि सांगितलं की 9,000 पोलीस भरती ज्यावेळी काढणार त्यावेळी आम्ही तुमचा विचार करणार. पण हे झालं एक गाजर, याच्यामध्ये सगळा विषय वेगळ्या पद्धतीने आहे. त्यावेळी सरकार बदललं तर मग वेगवेगळ्या गोष्टी होऊ शकतात. पण त्या मुलांनी बिचाऱ्यांना त्रास तर त्रास दिला आणि परत आशेवर ठेवलं, हे एक वाईट परिस्थिती निर्माण करून दिलेली आहे त्या मुलांसाठी. एकदम वाईट वाटतं विषय. पण त्या मुलांनी प्रामाणिक जो लढा लढवला त्यांच्या कार्याला माझा सलाम असेल. तर अशा पद्धतीनं जे काही OBC समाजामधील भांडणं आणि मराठा समाजामधील भांडणं होती विषय, तर अशा पद्धतीनं मुलांना त्यावेळीपासून किंवा त्याच्या आधीपासून जे काही 58 मोर्चे मराठा समाजानं काढला आणि पूर्ण महाराष्ट्रानं आणि त्यानंतर महाराष्ट्रातल्या सर्व राज्यांनी म्हणजे देशानेच ह्याची दखल घेतलेली होती की एवढ्या पद्धतीनं हा इथं एवढा समाज लाखो आणि कोट्यावधी लोकांनी पेटून उठलेला आहे. मग अशा पद्धतीने यांना आता परत मराठा समाजाला OBCमधून आरक्षण दिलेलं आहे, म्हणजे 50%पेक्षा जास्त आरक्षण गेलं आणि मग काही प्रॉब्लेम आले तर, म्हणून ह्या गोष्टीचा विचार करून जे काही एक विश्वासू आयोग आहे महाराष्ट्रामध्ये MPSC नावाचा, तो सुद्धा अजूनसुद्धा गेले 6 ते 7 महिने झालं पदभरती काढत नाही आहे, एवढं लक्षात ठेवायचं. अजूनसुद्धा कंबाईनची ॲड पडायला नाही आहे ग्रुप बी आणि ग्रुप सीची. गेले 6-7 महिने झालं मुलं वाट बघत आहेत, अभ्यास करून करून पाठीचे कणे झिजत आहेत, तरीसुद्धा अजूनसुद्धा ॲड पडायला नाही. कारण आयोगाला सुद्धा माहिती आहे की गेल्या वेळी 2019च्या पदभरतीमध्ये सेम असाच मुद्दा झाला, मुलांचे खूप मोठे नुकसान झालं. त्याच पद्धतीनं आतासुद्धा त्याच पद्धतीनं जे काही आरक्षणाचा विषय आहे तोपर्यंत, जोपर्यंत हा आरक्षणाचा विषय सुटत नाही तोपर्यंत माझ्या मते ही जे MPSC आयोग आहे तो पदभरती काढू शकत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे जोपर्यंत आता सरकारचा विषय अशा पद्धतीनं आहे की सरकारला OBC पण पाहिजेत आणि मराठा पण पाहिजेत, त्यामुळे हे बॅलन्सिंग करायला चालू आहे. पण सरकार हे कुठेपर्यंत करत जाणार आहे, जे ह्याच्या पाठीमागं जे झालं 1993-94 पासून जे काही घटना पुढे या लागल्यात त्यापासून ज्या घटना प्रत्येक सरकार करते की टोलवत टोलवत न्यायचं आरक्षण, सॉरी आरक्षण टोलवत घेऊन जायचं आणि मग आचारसंहिता येते, निवडणुका येते, पुढची 5 वर्ष मिळाली की फक्त आशेवर ठेवायचं, दुसरं काहीच करायचं नाही. अशा पद्धतीने शेवटचे 2-4 महिने राहिलेत, हे पण सरकार ह्याच पद्धतीनं करेल असं मला वाटतं. पण ह्याच्या पाठीमागं मुलांचा खूप मोठं नुकसान होत असलेलं दिसून येतं. खूप खूप सारे रिझन आहेत. सो मराठा आणि जे काही SEBC आणि OBC आणि EWSचा मॅटर आत्ता घडत आहे त्याला आता तुम्ही पूर्ण महाराष्ट्र बघतच आहात. पण पोलीस भरतीमध्ये वर्ध्याला जी कंडिशन झाली ती वर्ध्याची कंडिशन अशी आहे की तिथं असलेली अर्जांची संख्या, तिथं असलेली एकंदरीत जागा आणि आलेल्या अर्जापैकी फिटनेस किती मुलांना असू शकतो. समजा एक 10 जागा असतील आणि 200-400 जागा अर्ज आले असतील किंवा 5 जागा असतील EWSला आणि ह्याला SEBCला, एवढे कमी अर्ज आले असतील आणि त्याच्यामध्ये फिटनेस चांगला असेल नसेल काय सांगता येत नाही. त्याच्यामध्ये एक दिवस पाऊस पडला, दुसऱ्या दिवशी पाऊस नसेल तर दुसऱ्या दिवशीचा मुलगा चांगला मार्क पाडणार, पहिल्या दिवशीचा मुलगा त्याला कमी मार्क पडतील, किमान तो किंबहुना तो डिस्क्वालिफाय पण होऊ शकतो. अशा पद्धतीने एकंदरीत कंडिशन होऊ शकते. मग ह्याच्यावरून एकदम मुलांमध्ये एक वातावरण तयार झालं आहे की आम्हाला मार्क आता कमी पडले तर चालतात, काय फरक पडत नाही, आमचं सिलेक्शन होऊ शकतं. तर हा चुकीचा गैरसमज आहे पालकांमध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये असलेला, लक्षात ठेवा. त्यामुळं हे एक सांगतो, तो जिल्हा आहे वर्धा, त्या पद्धतीने प्रत्येक जिल्ह्याची जागा आणि अर्जांची संख्या ही वेगवेगळ्या पद्धतीने आहे. 32, 34, 36 पर्यंत 100% EWS आणि SEBCचा इथूनचा पुढचा कट ऑफ लागू शकतो, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे कुणीही आळसपणा करू नका. ते कारण पण तुम्हाला सांगितलं, आचारसंहिता, निवडणूक, मुलांना दाखले भेटले नाहीत, टोकन भेटलं नाही, परिणामी फॉर्म भरता आले नाही. शेवटच्या 2 दिवसामध्ये सुद्धा मुलं फॉर्म हे आमचा हे दाखला मिळून सुद्धा काही मुलांना दाखला मिळाला पण सर्व्हर डाऊनचा इश्यू, कारण शेवटच्या टप्प्यामध्ये काही मुलांना मॅक्झिमम पद्धतीने हजारो मुलांना दाखला मिळाला, पण त्या मुलांना फॉर्म भरता आला नाही, कारण की हजारो मुलं त्या साईटवरती जाऊन बसलीत आणि मग एरर यायला लागलं, मग सर्व्हर डाऊन यायला लागले. मग त्या मुलांना अक्षरशः रडत होती मुलं. शेवटच्या दिवशीसुद्धा मला फोन आले होते की सर प्लीज तुम्ही भरा, मी भरा आणि कोणी भरा, सर्व्हर डाऊनच आहे, माझ्याकडे काही वेगळा विषय नाही आहे, मी पण तुमच्यासारखा सर्वसामान्यच आहे. म्हणजे विषय असा आहे की शेवटच्या टप्प्यामध्ये सुद्धा मुलांना फॉर्म भरता आले नाहीत, त्यामुळं ही मुलं आधीच बाहेर पडलीत, ते EWSमध्ये पण भरता आलं नाही त्यांना, SEBCमध्ये पण भरता आलं नाही, कारण की शेवटच्या दिवशी सर्व्हर डाऊनचा इश्यू, त्यामुळे ते ओपनमध्ये पण गेले नाहीत आणि साधारण SEBC पण मध्ये गेले नाहीत आणि EWSमध्ये पण गेले नाहीत. ह्याचा फटका महाराष्ट्रातल्या हजारो मुलांना बसलेला आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं जे काय एकंदरीत वर्ध्याचा विषय झालेला आहे, वर्ध्याला SEBC आणि EWSला 26 मार्कांचा कट ऑफ आहे, ओपनचा 42चा कट ऑफ आहे, एवढे फरक आहे 20 मार्कांचा, एवढा विचार करा. ह्याला फक्त तिथली किंवा महाराष्ट्रातली जे काही एकंदरीत लोकसभेचे इलेक्शन होतं ते जबाबदार होतं. त्यानंतर जे काही हे आहेत यांत्रिक किंवा जे काही हे आहे तहसीलदारांचे वगैरे सगळ्या गोष्टी होत्या, कोणताही ऑफिसर जागेवर नव्हता, कारण त्यांना सरकारनं इलेक्शनच्या ड्युटीमध्ये पहिला डोकं घालायला सांगितलं होतं. मुलांना मिळालं नाही मिळालं हा त्यांचा प्रश्न आहे, नुकसान झालं तर हा त्यांचा प्रश्न आहे. त्यामुळं सरकारनं त्यांना आदेश दिलेले होते की पहिला इलेक्शनचं काय असेल ते करायचं, कुणीही गैरहजर राहायचं नाही. आमच्या इथं एक तलाठी हे झाला, निलंबित झाला आहे, कारण की तो त्या पिरियडमध्ये ड्युटीवर नव्हता म्हणून आमच्या इथं एक तलाठी निलंबित पण झालेला आहे, याची नोंद घ्यायची आहे इलेक्शनच्या पिरियडमध्ये. त्यामुळे एवढी स्ट्रिक्टली नोटीस होत्या, आदेश होते सरकारचे प्रत्येक प्रशासकीय अधिकाऱ्याला निवडणुकीच्या संदर्भात जेवढे काही होते त्यांना. सो अशा पद्धतीने 3 नंतर दाखले कधी देणार? सर्व्हरचा प्रॉब्लेम एकाच वेळी, नेटचा प्रॉब्लेम, थंबचा प्रॉब्लेम, तहसीलदारचा कसं देऊ काय देऊ विषय वेगळ्या पद्धतीने होता. त्यामुळं शेवटी 15 दिवससुद्धा अर्जांचं दिनांक जरी वाढवली तरीसुद्धा मुलांना फॉर्म भरता आलेले नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. कारण की हे प्रॉब्लेम आम्हीसुद्धा फेस केलेले आहेत, काही मुलांना मी मदतसुद्धा केलेली आहे, माझी काही मुलंसुद्धा बाहेर पडलेली आहेत. शेवटीच्या दिवशी त्यांना ना ओपनमध्ये फॉर्म भरता आला, ना EWSमध्ये फॉर्म भरता आला, ना SEBCमध्ये फॉर्म भरता आला. म्हणून ही मुलं आजसुद्धा सरकारची वाट बघतात की बाबा हे काय तर करतील, पण त्यांना आता डोहायला लागलेत लोकसभेच्या इलेक्शन, विधानसभेच्या निवडणुकीचे.
त्यामुळे विधानसभेची जी निवडणूक आहे ही त्यांना महत्त्वाची आहे. एकंदरीत जे तुमच्या मनामध्ये शंका तयार झालेल्या होत्या पालकांच्या मनामध्ये आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये, त्याचं मी आता सोल्युशन दिलेलं आहे. त्यामुळे कुणीही आळशी राहू नका. कट ऑफ हा याच्या पुढचा ह्या वेगवेगळ्या पद्धतीने लागणार एवढं लक्षात ठेवायचं. कट ऑफचा सकाळीच व्हिडिओ बनवलेला आहे. ह्या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला अजून एक आयकॉन दिसेल, शेवटी दोन आयकॉन असतात, त्या आयकॉनपैकी एका आयकॉनवर दिसेल की कट ऑफचा जो काय आहे थंबनेल, त्याच्यावर क्लिक करा, तुम्हाला सगळे कट ऑफ कळून येतील. त्यामुळे व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा एवढाच होता की मुलांमध्ये जे काही SEBC आणि EWSमधला जे काही प्रॉब्लेम आलेले आहेत त्याच्यावरती आज हे सोल्युशन होतं माझं. काही मुलांनी खूप सारे मेसेज केलेले होते आणि पालकांनी सुद्धा विचारलेलं होते की सर असं का, त्यांना मी आता उत्तर दिलेलं आहे. एकंदरीत 100% व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून महाराष्ट्रातील सगळी इन्फॉर्मेशन पदभरतीची तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्याचं काम आपण करतोय. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही ती टेलिग्राम चॅनल जॉईन करायचे आहे. शेवटी सर्वांना मी फिजिकलसाठी शुभेच्छा देतोय. ज्यांचे लेखीसाठी निवड झाले त्या मुलांनासुद्धा लेखीसाठी शुभेच्छा देतोय आणि एकंदरीत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.